आमदार अतुल पेंके शरद सोनमे आणि आशा ते भोसले हे परस्पर उमेदवार हे लोकांना माहीत आहे महायुतीचे नाव खाली तुम्ही तिथे एकत्र आलात परंतु पाहिला असेल की मागच्या आणि आर साहेबांना मतदान तुम्ही आवाहन आव्हान करतायत नागरिकांना तर पाहिलं मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही तुम्ही कॅन्डिडेट असताना नागरिकांनी अतुल बेनके यांना निवडून तर तुम्हाला असं वाटतं तुमच्या सगळ्या वागण्यामुळं जे नागरिक किंवा जे कार्यकर्ते तुमच्यावर एकनिष्ठ आहेत तुमच्याकडून त्यांच्या भावनेशी त्यांच्या निष्ठेशी खेळत असं वाटत नाही बघा मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो निष्ठा या सगळ्यांच्या आता कामाच्या आणि देशाच्या आणि समाजाच्या हिताच्या झालेल्या आहेत वैयक्तिक निष्ठा जर तुम्ही वाहत केलात तर याचा काय परिणाम होतो हे मागच्या पाच दहा वर्षात आपण पाहिलेलं आहे जो कामाचा तो देशाचा तो मातीचा आणि तो माणसांचा मग आमच्यामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल आम्ही मित्र आहोत आम्ही काही शत्रू नाही अशा अशातही ह्याच आमच्या मातीच्या भगिनी आहेत अतुलशेरी ह्याच मातेचे आमचे बंधू आहेत आणि आम्ही सगळे किंवा अनेक इतर जे काही उद्या स्पर्धेत असतील का जितके काही लोक या तालुक्यातून लोकशाही आहे पन्नास लोकांनी आमदार त्याचा फॉर्म भरावा अडचण काय मतदाना मतदाना झेंडा बदलायचाच नाही कुठल्याही कार्यकर्त्यांनी आपल्याला जो योग्य माणूस वाटतो जसं मला मी अनेक वर्ष मी बाळासाहेब ठाकरेंना मानणारा कार्यकर्ता गेल्या वीस वर्ष काम करतो सगळ्या स्तरावर सगळ्या पदावर काम केले मी आल्यापासून पण मला एकनाथ शिंदे साहेबांचं काम आवडलं कारण मी न्याय देऊ शकलो बेबड सपारी आणू शकलो कामं करू शकलो जुन्नर शहराला पाण्याची पाईपलाईन आणू देऊ शकलो आपल्या नॅचरल पद्धतीने आणि त्याप्रमाणे अनेक रस्ते आपण आणू शकलो कुठलाही पद नसताना जर समाजाची कामं होत आहेत बघा जुन्नरची कामं तिघही माणसं करतायत त्या तिघांमध्ये कोण सरस आहे याचा विचार करूनच मतदान होईल आणि मला असं वाटतं बघा कोणीही कुणाला विचारांना बांधील राहायला पाहिजे निष्ठा ही विचारांची असली पाहिजे छत्रपती शिवरायांचे आम्हाला विचार म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांना मानतो उभा महाराष्ट्र मानतो देश मानतो शिवरायांचा जय जयकार होतो म्हणून मला असं वाटतं मी इथून मागे सुद्धा म्हटलो की अनेक पंतप्रधान झाले त्यांना कुठेही आम्ही त्यांना त्यांची त्यांची कुठलीही कामाची लाईन कमी न करता मोदी साहेबांनी आपल्याला कसं इंटरनॅशनल लेवलला नेलं आणि भारताचा सन्मान वाढवलाय मला असं वाटतं नॅशनल लेवलला सुद्धा बघा <turi> जनता <f1> ही प्रॉपर सगळी मतदार हा कुठलाही कार्यकर्त्याचा घटक नसतो तुमचा गैरसमज होतोय कार्यकर्ता हा फक्त या भा या संपूर्ण प्रोसिजरमध्ये फक्त दहा टक्के दहा टक्के दहा टक्के कार्यकर्ता आणि आम्ही म्हणजे काही तालुका नाही मेहरबानी करून लक्षात घ्या नव्वद टक्के जनता मतदार आहे आणि ते निर्णय करत असते ही आमची असली यंत्रणा आहे यंत्रणेमध्ये कार्यकर्ते बदल होऊ शकतात ना मग ते आता नाहीये म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये इतिहासाच्या काळात जर जायचं म्हटलं तर कितीतरी सेनापती काय त्यावेळेला आदिलशाहीच्या दरबार गेले तिथून पुन्हा शिवाजी महाराजाकडे आले पुन्हा शिवाजी महाराज निघले पुन्हा निजामशाहीमध्ये गेले हे चालूच राहतं हे फंक्तच राहत बघा मी तुम्हाला अतिशय स्पष्ट सांगतो चांगला प्रश्न तुम्ही आता उपस्थित केला हा एकदम जबरदस्त प्रश्न आहे शिवाजी आडराव पाटील धनुष्यबाणाचे गेले वीस वर्षाचे उमेदवार होते पंधरा वर्ष जिंकले पाच वर्ष पराभूत झाले एक म्हणजे एक पराभूत झाले आता नव्याने उभारी घ्यायची आहे तीन पक्ष एकत्र आले महायुती आहे मला सांगा आता जे काही समजा परिस्थिती आहे शिरून लोकसभेमध्ये पाच आमदार कुठल्या पक्षाचे आहेत यंत्रणा शिवधनुष्यमानाचे दोन डिवायडशन <coughs> झाल्यानंतर आज आमच्या मित्रांना एकनाथ शिंदे साहेबांचा सा पक्ष आताशी वाढीला लागलेला आहे आमच्यामध्ये दोन गट पडले जे काही जुने लोक आहेत ते पाठीमागं थांबले आणि जे नवीन शिवसैनिक आहेत ते आमच्या बरोबर आले आणि मग अशा परिस्थितीमध्ये कमी वेळामध्ये यंत्रणा लागली पाहिजे आणि इथली जागा शिरूर लोकसभेची मागच्या वेळेला राष्ट्रवादीने जिंकल्यामुळे या चिन्हामध्ये बदल होऊ शकत नाही असं वर्तून सांगितल्यानंतर महायुतीचे प्रमुख नेते आमच्यावर बसले आहेत त्यांनी सांगितले का जर लढवायचं असेल तुम्हाला तर घडवण्याच्या चिन्हावर या आणि जर नसेल लढवायचं तर मग आम्ही दुसरा उमेदवार शोधू परंतु इथे फाईट करताना दुसरा उमेदवार इथं मुरब्बी इतका माथंबर अनुभवी शिवाजी आढळ पाटील या शिरूर लोकसभेत दुसऱ्या कुठला नव्हता आणि म्हणून खूप विचार करून याच्यावर जवळजवळ सात आठ बैठका झाल्या आणि मग इच्छा नसताना देखील म्हणजे एकनाथ साहेबांना सुद्धा वाटत होतं की शिवसेनेच्या चिन्हावर त्यांनी लढावं मला सुद्धा वाटत होतं आम्ही आग्रही होतो पण ज्या वेळेला इथे अतुल बेनके शेजारी दिलीपराव वळसे पाटील नंतर दिलीपराव मोहिते पाटील भाजपाचे असलेले लाडगे चेतनजी तुपे हा सगळा विचार लक्षात घेता आणि या सर्वांची चर्चा करून मग यंत्रणा निर्णायक झाल्यानंतर आपण जे म्हणताय ही वस्तू खरी आहे जसं आपल्याला वाटतं आम्हाला सुद्धा वाटतं पण शेवटी काम करणारा माणूस चिन्हाने काम करत नाही काम करणारा ना माणूस हा व्यक्ती काम करत असतो तो ते आठवा आठवण पाठेल माणसात बदल होत आता बघा पक्षावर जर निवडणुका जर जाणार असतील तर मनसेसारखा एकमेव माणसाने मग एवढा मोठा अडीच हजार कोटीचा विकास कुठून केला चिन्हावर केला का चिन्ह होत नसतो विकास मित्रांनो विकास हा माणसाच्या ध्येय बोलीवर त्याच्या असलेल्या कर्तृत्वा होत असतो सकाळी सात वाजता आधी दादा उठतात आणि रात्री बारा वाजेपर्यंत आज मुख्यमंत्री राज्याचे वीस तास काम करतात तास काम कशाचे लक्ष नाही कुणासाठी काम करतात पुनी साहेब काम करतात करता। वीस तास करता। मला असं वाटतं तुमच्या डोक्यातून पहिल्यांदा चिन्ह जात आणि पक्ष जायला पाहिजे जो माणूस उभा आहे त्याचं कर्तृत्व काय आहे त्याचं वागणं काय आहे त्याचं बोलणं काय आहे त्याची एफेसी काय त्याचा संपर्क काय त्याचा जनाधार काय हे जोपर्यंत आपण लक्षात देत घेत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेच्या लोकशाहीला बळकटी मिळणार नाही चिन्ह कुणाची कितीही आदला बदल उद्या पण प्रमुख माणूस काम करणारं कोण आहे घरामध्ये समजा अशीच गोष्ट असते आपल्याला दोन उद्या मुलं आहेत आणि एक सकाळी उठून काम करतो आणि एक समजा उठून कामच करत नाही तर बा वडिलांना दोन मुलांपैकी दोन्ही मुलं त्यांचीच आहे पण काम करणाऱ्या मुलगा त्या घरामध्ये त्या कुटुंबामध्ये नेहमी कुटुंबाचा एक आदर्श ठरतो लोकप्रिय ठरतो किंवा त्या कुटुंबाचा आधार ठरतो मला असं वाटतं कुटुंब म्हणजे समाजातलं हे कुटुंब आहे आणि या समाजाच्या कुटुंबाला खरी पाठराखण शिवाजी आडराव पाटील एकही असा रविवार नाही की ज्या रविवारी शिवाजी आढोराव पाटील लांडेवाडीमध्ये बसलेले नाही तुम्ही सुरुवातीला सक्रिय नव्हता तुमचा की तुम्ही सक्रिय नाही मला नाही बघा पक्ष थोडा बदलल्यानंतर प्रमुख पक्षाच्या ठिकाणी सन्माननीय अतुल जे आलेले ते काही नाकारता येणार नाही ना जे ये वास्तव्य आहे लोकशाहीच्या प्रमाणे ते आपण स्वीकारलं पाहिजे ते आता घडण्याच्या चिन्हावर प्रमुख उमेदवार आहे ह्या वाटाघाटी झाल्या आम्ही सगळे एकत्रच होतो सुरुवात आम्हीच करून दिलेली आहे मी झालं हे झालं अशा काही थोड्याश्या लेट आमच्यामध्ये समावेश झाल्या पण आम्ही दोघं सुरुवातीपासूनच आहे शिवाजी आढावा पाटील हे माझे प्रमुख उमेदवार आहे ना पहिल्यापासून मधल्या काळामध्ये थोडीशी मुंबईने घटना झाली माझ्या नातेवाईकांची त्यामुळे मी ह्या सगळ्यांना विचारून गेलो म्हणजे जिल्हा विचारून गेलो संपर्क होत मी शिवाजी आढावा पाटलांना विचारून गेलो आणि तिथे माझे सहा सात दिवस खर्च झाले पण जसं तिथं काम संपलं मी तातडीने रवाना झालो तालुक्यामध्ये लगेच जॉईन झालो डायरेक्ट वरती जी आमचं मावळातली जी सभा होती बैठक होती नंतर जुन्नची जी सभा होती आपण केलेलं केलेले असं काही नाहीये काय होतं होत आम्ही सुद्धा काही माणसं आहोत ना अशी चोवीस तास राजकारणावर एखादा विषय आमच्या जरी आवती मोदी काय घडला तरी एखादा दिवस आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये <coughs> आम्ही त्याच्यातून त्या चैनमधून बाहेर जाऊ शकतो कारण का तर काही आडे अडचणी उभ्या राहिलेल्या असतात त्यावेळेला आम्हाला सुद्धा संधी चिंत दिली पाहिजे ना असं नाही की मग मी पाच दिवस नाही तर मी नाराज आहे नाराजीचं काही कारण नाही बघा मनाने सांगतो ही लोकसभा आहे विधानसभेचं वरती स्रेष्ठी काय निर्णय घेतात मी त्याविषयी पण बोललो समजा आतुर समाधान केलं माझं काही समाधान केलं अशा त्याच्या काही समाधान केलं तर कदाचित हा प्लॅटफॉर्म तसाच रन होऊ शकतो असं काही सांगता येत नाही शेवटी आम्हाला ना तिकडला काम करायचं बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका